नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी आणि चटपटीत हिरव्या मिरचीचं लोणचं. अगदी झटपट तयार होतं हे लोणचं. थंडीच्या दिवसात तर खायला खूप मस्त लागतं. चला तर मग हे पटकन बनवायला घेऊया. हिरव्या मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी मी इथं पावशेर म्हणजेच 250 ग्रॅम तिखट हिरवी मिरची घेतली आहे. तुम्हाला जर मिरची कमी तिखट हवी असेल तर तुम्ही पोपटी रंगाच्या मिरच्या घेऊ शकता. मिरच्या घेताना त्या ताज्या बघून घ्या, म्हणजेच मिरचीचा देठ हिरवागार असायला पाहिजे. अशा लाल झालेल्या, पिकलेल्या किंवा जास्त सुकलेल्या मिरच्या घ्यायच्या नाही, त्या काढून टाकायच्या. तर ह्या मिरच्या आधी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतल्यात आणि साधारण तासभर फॅनखाली मी सुकवत ठेवल्या होत्या. मिरच्या धुताना त्या देठासकट धुवून घ्यायच्या, म्हणजे मग आतमध्ये पाणी जात नाही. तर ह्या मिरच्या कापून घ्यायच्यात, पण त्याआधी त्याचे देठ काढून घेऊया. देठ काढून झाल्यानंतर असं कात्रीने किंवा चाकूने मिरच्या कापून घ्यायच्या. आणि हो, लोणचे घालताना सर्व वस्तू जसं की चाकू, कात्री, विळी, चमचे वगैरे सर्व भांडी कोरडीच असायला पाहिजे. तर आपली सर्व मिरची कट करून झाली आहे. मी अशा लहान लहान पीसेसमध्ये मिरची कट केली आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार लहान मोठी मिरची कट करून घ्या. मिरची कट झाली आहे. चला आता आपण मसाला बनवूया. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. त्यामध्ये 2 चमचे मोहरी, 2 चमचे कच्ची बडीशेप, 1 चमचा जिरे, पाव चमचा मेथी दाणे. मेथी दाणे कमीच घालायचे. आता हे सर्व मंद गॅसवर भाजून घ्यायचं. याला फक्त गरम करून घ्यायचं, जास्त करपेपर्यंत भाजायचं नाही. फक्त 2-3 मिनिटच हे लो गॅसवर गरम करायचं. असा चटचट आवाज यायला लागला की गॅस बंद करून हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता गॅस बंद आहे आणि पॅन सुद्धा गरम आहे, तर यामध्ये 2 चमचे मोहरीची डाळ गरम करायची. यामधलं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे. हवं तर तुम्ही ही डाळ उन्हामध्ये सुद्धा वाळवून घेऊ शकता. आता त्यानंतर मोहरी डाळ सोडून बाकीचे जे पदार्थ आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून जरा जाडसर वाटून घ्यायचे. त्यानंतर ह्या कापलेल्या मिरच्यामध्ये हा मसाला घालूयात. त्यानंतर ही मोहरीची डाळ, 1 चमचा हळद, पाव चमचा हिंग, 3 चमचे मीठ. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. 1 चमचा बेडगी मिरची पावडर, ही फक्त कलरसाठी घातली आहे, ही जास्त तिखट नसती. त्यानंतर हे बिना डागाचे लिंबू घेतले आहेत, त्याचा रस घालायचा. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मसाला चांगला मिरचीला कोट झाला पाहिजे. आता हे मी 150 ml तेल घेतलं आहे, तर ते जरा गरम करून घ्यायचं. हे पहा, आपलं तेल थंड झालंय, तर ते आता मिरचीमध्ये घालायचंय. तर मी हे तेल गाळून घालणार आहे. त्यासाठी ही जी गाळणी घेतली आहे ती सुद्धा कोरडी आहे, हा चमचा सुद्धा कोरडा आहे. तर तेल असं गाळून घालायचं.
आता हे मिक्स करून घेऊया. तर लोणचं घालताना तुम्हाला काही गोष्टीची काळजी घ्यावी लागेल, जसं की मिरच्या देठासकट धुवून पुसून कोरड्या करा. त्यानंतर कट करण्यासाठी जी चाकू, विळी किंवा कात्री वापरणार आहात ती सुद्धा कोरडी असायला पाहिजे. जेवढे पण भांडी वापरणार आहात ते सर्व कोरडी असायला पाहिजे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेतली तर तुमचंही लोणचं शेवटपर्यंत खराब होणार नाही. तर हे आपल्या हिरव्या मिरचीचं लोणचं तयार झालंय. तर इथे मी एक काचेची बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे, उन्हामध्येही वाळवून घेतली आहे. तर सुरुवातीला आधी असं थोडंसं मीठ तळाला घालायचं, त्यानंतर यामध्ये लोणचं घालायचं. बरणी शक्यतो काचेची किंवा चिनी मातीचीच घ्या, स्टील, अल्युमिनियम किंवा प्लास्टिकची भांडी वापरू नका. तर अशा पद्धतीने हिरव्या मिरचीचं लोणचं तयार झालंय. तर 4-5 दिवस मुरल्यानंतर हे लोणचं तुम्ही खाऊ शकता. जेवताना तोंडी लावायला किंवा वरण भाताबरोबर खायला खूप मस्त लागतं हे लोणचं. तर हे आपलं हिरव्या मिरचीचं लोणचं एकदा करून पहा आणि कसं झालं हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.